महाराष्ट्रामध्ये केलं. जो गरीब आहे तो माझा आहे, भूमिका अण्णासाहेबांनी मांडली. अण्णासाहेब गेल्यानंतर आता बारा वर्ष झालं अण्णासाहेबांना जाऊन, त्यानंतर आम्ही संघटना चालवली. दोन हजार अठरा रोजी मध्ये नाकारलं गेलं. म्हणून आता गेल्या वर्षीच्या एक काळामध्ये सुद्धा फार मोठं नेतृत्व उभं राहिलं, लोकांची एकी दिसली, परंतु मराठा
कशा पद्धतीनं म्हणजे देवीला काय मागितलं आणि काय पुढचं नियोजन असेल?
आज अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नसल्यामुळं, कारण की अखिल भारतीय छावा संघटना गेली तीस वर्ष झाले या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, यासाठी खंबीरपणानं क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलाच्या नेतृत्वाखाली लढा देण्यात आला. परंतु आज एक वर्षाच्या काळामध्ये फार मोठा लढा उभा राहिला, सर्व मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. परंतु विरोधी पक्षातले सुद्धा मराठ्यांचे नेते आणि सत्ताधारी पक्षामधले सुद्धा मराठ्यांचे नेते त्या मराठा आरक्षणाबद्दल बोलायला तयार नाहीत. म्हणून आमचा एक आरोप आहे की जे समाजाच्या नावावर जे मराठा आमदार खासदार झाले, मंत्रिपदं भोगले, पण ते समाजाकडे कुठंतरी लक्ष देत नाहीत. म्हणून ह्या जे मराठ्यांचं वाटोळं जे मराठ्यांच्याच आजपर्यंत पुढाऱ्यांनी केलेलं आहे, म्हणून परत एकदा ह्या मराठ्यांच्या जे मराठा मतावर मोठे झालेले आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी आणि त्यांना जागं करण्यासाठी आजपासून आम्ही तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही यात्रा काढलेली आहे. मराठा जोडो यात्रा, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी तुळजापूर येथून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि अनेक जण आज या मराठा समाजाचा वापर आम्ही राजकारणासाठी होऊ देणार नाही ही सुद्धा भूमिका आम्ही या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आजपर्यंत अनेक जण बोंबलत आहेत की याला पाडा त्याला गाडा, ही मराठा समाजाचं काम नाही, केवळ हा प्रश्न मराठा आरक्षण सोडविण्यासाठीच असला पाहिजे आणि मराठा समाजाचा चा वापर हा मराठा आरक्षणासाठीच झाला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण येता कामा नये, यासाठी आम्ही हा दौरा आयोजित केलेला आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.